स्टील स्टील कॅमेरा खाली.
मुख्यमंत्री साहेबांचं आगमन झालेलं आहे. प्रमुख पाहुण्यांचे आगमन होत आहे. बऱ्याच प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. महेशजी कोठारे येत आहेत, सचिनजी पिळगावकर येत आहेत आणि अशोक मामा, अशोक सराफ मामा सुद्धा येत आहेत. सगळ्यांचं आपण एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आपले महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर म्हणजे आमच्या सगळ्यांचे मामा. मी मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी झी स्टुडिओचे उमेशजी बन्सल यांचं स्वागत करावं. गणपती बाप्पा. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी मी साहेबांना विनंती करतो त्यांनी महेशजी कोठारे स्वागत करावं. ही गोष्ट कुठल्या साहेबांच्या हिंदुत्वाची आहे याचा यात उलगडा होणार आहे. भाग एकच्या शेवटी काही प्रश्न सुटून गेले होते. भाग एकच्या सुरुवातीला आणि भाग एक, भाग दोन, भाग एक, भाग दोनच्या सुरुवातीला आणि भाग दोन संपता संपता त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्की मिळतील. मागच्या वेळेला जसं तुम्ही सगळ्यांनी, मीडियाने सुद्धा, प्रेक्षकांनी जसं आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला होता, त्याचप्रमाणे याही वेळेला तुमचा सगळ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळेल अशी मी अपेक्षा करतो. मुख्य नट प्रसाद ओक, ज्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांची भूमिका केली होती, यातही त्यांनी केलेलीच आहे. मागच्या वेळेला संपूर्ण जितकेही मराठी इंडस्ट्रीमध्ये जितकेही पारितोषिक आहेत ती सगळी त्याला मिळाली होती. या वेळेला क्षितिज दाते हा साहेबांच्या रोलमध्ये दिसणार आहे. तो कसा दिसणार आहे, तो काय करणार आहे, हे सगळं आपल्याला चित्रपट प्रदर्शित झाल्यावरच कळेल. मी साहेबांना विनंती करतो.
सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि धर्मवीर भाग दोन, आपण धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे एक केला होता, आता दोन करतोय. याच्या पोस्टर लॉन्चसाठी उपस्थित ज्येष्ठ अभिनेते महाराष्ट्र भूषण अशोक सराफजी आणि बॉलिवूडचे सुपरस्टार बॉबी देओलजी, आपले सचिन पिळगावकरजी, महेश कोठारेजी आणि दिघे साहेबांचं ज्यांनी भूमिका केली ते प्रसाद ओक आणि माझी भूमिका केली त्या आणि त्याच्याबद्दल मी वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे. आणि म्हणून हा जो काही अर्थसंकल्प आमचा निश्चयाचा आणि निर्धाराचा अर्थसंकल्प आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारा अर्थसंकल्प आम्ही केला, त्याचाही मला समाधान आहे. माझे दोन्ही सहकारी दोन्ही माझे सहकारी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि आमचं सर्व मंत्रिमंडळ, सर्व विभाग, सर्व विभागाचे मंत्री, सर्व आमदार, सगळ्यांच्या सहकार्याने दोन वर्षामध्ये सरकारने खूप निर्णय घेतले आणि शासन आपल्या दारीसारखे अनेक कार्यक्रम राबवले आणि त्याचंही मला समाधान आहे. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मी. आणि पुन्हा धर्मवीर पार्ट टू ला शुभेच्छा देतो. मंगेश देसाई, प्रवीण तरडे यांचं अभिनंदन करतो. प्रसाद यांनी याच्यामध्ये देखील जबरदस्त काम केलेलंच असेल. क्षितिजने पण त्या क्षितिजची जबाबदारी यावेळेस जास्ती आहे. आणि हा पुन्हा हा स-, सिनेमा महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगभरामध्ये, अ, सर्व लोक पाहतील आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जीवन चरित्र जे आहे हे बघायला मिळेल आणि त्यातून प्रेरणा मिळेल, ऊर्जा मिळेल, अशा प्रकारच्या अपेक्षा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद.
सीएम सीएम साहेब, पहिला जो सिनेमा आला होता धर्मवीर धर्मवीर
पोस्टरवरती लिहिण्यात आले, हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा.
त्याचं नावच आहे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. त्यांचा सिनेमामध्ये पहा तुम्ही, सिनेमामध्ये मी आता बोललं म्हणजे योग्य नाही, सिनेमा तुम्ही पाहिल्यानंतर आपल्याला कळेल.
सर, आपण देखील
पहिला सिनेमा आला होता त्याच्यात असं लिहिलं होतं की गद्दारांना क्षमा नाही. आता आहे की हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही. म्हणजे कसं तुम्ही याकडे बघता?
साहेबांचा कामाची पद्धत अशी होती, जे समाजाशी गद्दारी करायचे त्यांना ते माफ करत नव्हते. त्यांचं कार्यकर्तृत्व आपण पहिल्या सिनेमात पाहिलेलं आहे, दुसऱ्या सिनेमात देखील पहा. वैयक्तिक त्यांचं वैयक्तिक स्वतःसाठी कधी जगले नाहीत ते, ते दुसऱ्यासाठी जगणारं व्यक्तिमत्व होतं. स्वतःसाठी सगळे जगतात, पण दुसऱ्यासाठी जगणं किती कठीण असतं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
साहेब, रिजनल सिनेमाला सॉरी जास्त हे सिनेमा हॉल नाही मिळत आहे, त्याच्यासाठी काय सांगणार, काय प्रयत्न करणार?
धन्यवाद. नाही, जे प्रयत्न आता बघा, आम्ही, अ, फिल्म सिटी जी मुंबईतली आहे ती डेव्हलप करतोय. एक, अ, त्याच्यामध्ये ज्या ज्या काही सुधारणा पाहिजेत त्या करतोय आम्ही. या सर्व मंडळींशी बोलून करू ते. ठाण्याला एक फिल्म सिटी करायचा विचार आहे. आणि यात Hindi, अ, film industry, Marathi film industry यांना ज्या काही अडचणी आहेत हे सरकार सगळ्यांचं आहे. जसं सर्वसामान्यांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माता भगिनींचं, युवकांचं, तसं या सर्व इंडस्ट्रीचं पण आहे. ही मोठी इंडस्ट्री आहे, लाखो लोक याच्यामध्ये काम करतात. या इंडस्ट्रीला देखील आम्ही पूर्णपणे पाठिंबा देणार.
सीएम साहेब, तुमच्या भाषणातही अनेकदा असा उल्लेख आलेला आहे की हिंदुत्व.
अशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही. कुठेतरी एक राजकीय भाष्य करण्याचा प्रयत्न.
नाही, याच्यामध्ये तुम्हाला एकच सांगतो, आमचं सरकार बाळासाहेबांच्या विचारावर स्थापन झालेलं आहे. बाळासाहेबांचे विचार काय होते? कुठल्या एका धर्माच्या विरुद्ध त्यांचे विचार होते का? तर नाही. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये अन्यायाविरुद्ध लढणं आणि सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देणं हे त्यांचं काम होतं. आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आम्ही कधी सत्तेसाठी तडजोड करणार नाही, केली नाही. ज्यांनी कुणी केली त्यामुळे आम्ही सत्तेसाठी कधी तडजोड करणार नाही विचारांच्या बरोबर. आणि म्हणून धर्मवीरांचे विचार, बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे नेतोय, याचा प्रत्यय या निवडणुकीमध्ये आलेला आहे.
सर, तुम्हाला मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊन आज दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत. आता ठाकरे गटाकडून टीका करण्यात आली आहे की आज आज जागतिक खोके दिवस आहे.
आता त्यांचं आयुष्यच गेलं त्याच्यामध्ये, घेण्यामध्ये, जमा करण्यामध्ये आणि परदेशात ठेवण्यामध्ये. त्यांच्याकडून मी काय अपेक्षा करू? मी फक्त देण्याचं काम करतोय. आज जनतेला बघा, भरभरून अर्थसंकल्प, हा जो अर्थसंकल्प निश्चयाचा, निर्धाराचा अर्थसंकल्प आहे. ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही अर्थसंकल्प केला नाही. आज महिला भगिनी ज्या माजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्याची त्यांनी हेटाळणी केली, पण बाहेर मी आल्यानंतर विधानभवनाच्या माझ्या बहिणींनी माझी ओवाळणी केली, मला राखी बांधली, हातभर राख्या बांधल्या, एवढ्या बहिणी तिथे उभ्या राहिल्या होत्या. त्यामुळे मला त्याच्यावर आज काही राजकीय बोलायचं नाही. मी आता अधिवेशन चालू आहे ना, तिकडे आतमध्ये काय तर बोलायला ठेवा.
सीएम साहेब, उद्या उद्या विधान परिषदेच्या जागांसाठी
साधण्याचा प्रयत्न केलेला आहे का? विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चित्रपटाचं टायमिंग कुठेतरी रिलीज होण्याचा टायमिंग साधण्याचा प्रयत्न केलेला आहे का?
चित्रपट चित्रपटाचा आणि निवडणुकांचा काही अर्थार्थी संबंध नाही. धर्मवीरांचा चित्रपट एका सिनेमामध्ये होऊ शकत नाही, म्हणून हा दुसरा आम्ही केलेला आहे. त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की त्यासाठी हे केलंय, त्याच्यात कुठलंही राजकीय आणि निवडणुकांचा संबंध नाही.
सर, आपण देखील आपण देखील भूमिका
धन्यवाद सगळ्यांना, खूप खूप धन्यवाद.
सर, आपण देखील भूमिका निभावलेल्या आहेत.
नाही आता
As you are happening on a web series and a film also, by any chance you'll be working in a Marathi film? We would love to see you.
I would love to. I mean, it will be very challenging because पहले मुझे मराठी सीखनी पड़ेगी
ठीक आहे, तिथे लावले ते
ये सफर God has been really kind and I'm getting to do different characters. Definitely, if there's some great character to play, I would love to do it. I would love to play a part in a Marathi film if there's a great character. I mean, it'll be very challenging. पहले तो मुझे मराठी ठीक से सीखनी पड़ेगी, वो मैं सीख लूंगा क्योंकि हम एक्टर्स। <laughs>
साहेब, आपण पण आहे ना चित्रपटमध्ये, त्याचे तर डेब्यू केले आहे तुम्ही.
एक साहेब, तुमच्यासोबत आणखी कोणाची भूमिका आहे?
तुमचं आहे, मी नाही बघितलं पण थोडं.
मी आता कसं सांगू सगळं?
सर, पार्ट थ्री पण येईल का? कारण दोन मध्ये तुम म्हणजे दिघे साहेब जेव्हा आजारी पडतात तेव्हा तुम्ही त्यांना घेऊन हॉस्पिटलमधून बाहेर पडता, तिकडे पार्ट टू संपतो. तर त्याची जी सुरुवात आहे मग तीन पण येणार आहे का काही पुढे आणखी?
पहिला दोन तर बघा. धन्यवाद, धन्यवाद.
होता पहिला, तेव्हा मी जाऊन आवर्जून थिएटरमध्ये पाहिला होता. मंगेशने मला बोलवलं होतं तेव्हा, आणि तेव्हा माझी भरभरून करमणूक झाली आणि त्याबद्दल मला एक करमणुकीबद्दल मला एक खात्री वाटली की आता प्रेक्षकांची सुद्धा करमणूक होणार, जी झाली, कारण दिघे साहेबांचा आशीर्वाद या चित्रपटाला लाभला होता. त्याचबरोबर मी तर पाहिलंय, पण लोकांनी सुद्धा साहेबांचं तरुणपण पाहिलं. ते सध्या पण आता पण तरुणच आहे, असं नाही आहे की नाही आहे, पण त्यांची सुद्धा व्यक्तिरेखा अतिशय सुंदररित्या मांडली गेली. दिघे साहेबांची व्यक्तिरेखा लोकांनी जवळून पाहिली, ज्यांना त्यांच्या नशिबात त्यांना पाहणं होतं त्यांना पाहता आलं आमच्या प्रसादच्या रूपाने. त्यांनी अप्रतिम काम केलं. त्याला मी हेही म्हटलेलं होतं की या चित्रपटाकरता तुला, या चित्रपटाच्या तुझ्या अभिनयाकरता तुला कदाचित अवॉर्ड मिळेल, कदाचित नाही पण मिळणार, कारण तिथे चार लोक असतात ठरवणारे, त्यांच्यावरती आपला काही कंट्रोल नसतोच कधी. मिळो न मिळो, पण या चित्रपटात असा अभिनय करून प्रसादनी त्याच्यातल्या त्या अभिनेत्याला स्वतःच अवॉर्ड दिलेला आहे असं मला वाटलं होतं, जे मी तेव्हा जाहीर म्हणजे तुझ्या तुझ्याबरोबर तुला सांगितलंही होतं. खूप छान आहे. आजचा दिवसही खूप मोलाचा आहे. दोन वर्ष झालेली आहेत साहेबांना शपथ घेऊन. आणि मला मंगेशला विचारायचं आहे की दहाच वर्ष का? त्या राशन आहे का?
वीस.
हा, तू का म्हणजे का असं का
जोपर्यंत जोपर्यंत मुख्यमंत्री पद आहे तोपर्यंत.
असं बोल ना मग, मग का दहा वर्ष? असंच तुमच्या हातून छान छान काम, चांगलं चांगलं काम घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. चित्रपटात तुम्ही काम केलं नाहीत याबद्दल आम्हाला अजिबात खंत नाही.
अच्छा आहात, अच्छा हे बघा, हे कधी सांगणार, पण ठीक आहे. पण तुम्ही, तुम्हाला मी एक या इंडस्ट्रीचा एक सिनियर ॲक्टर म्हणून मी तुमचं स्वागत करतो या इंडस्ट्रीमध्ये. आणि या सोहळ्याला तुम्ही सर्व आवर्जून उपस्थित राहिलात, आमच्या आनंदात सहभागी झालात, त्यामुळे तुमचे आभार. खूप खूप शुभेच्छा आणि लहानांना शुभाशीर्वाद.
धन्यवाद सचिनजी. महेशजी कोठारे.
माननीय मुख्यमंत्रीजी आणि माझ्या मीडियाच्या मित्रांनो, मंगेश देसाईचं मनापासून अभिनंदन. त्यांनी त्याची पहिली कलाकृतीसुद्धा जबरदस्त केली होती. आणि साहेब, पहिला चित्रपट, त्यात तुम्ही एक विशेष संदेश दिला होता. पण नुसतं तेवढंच नाही तर ती कलाकृतीसुद्धा एक उत्कृष्ट कलाकृती होती आणि त्याच्यामध्ये प्रसादनी सुंदर अभिनय केला होता आणि आम्हाला क्षितिज त्या चित्रपटामध्ये दिसला होता. आम्ही म्हणत होतो हे हे एकनाथ शिंदे आहेत, एकनाथ शिंदे आहेत. आणि आता त्याच्यावरती हा चित्रपट बेतलेला आहे असं मला वाटतं.
नाही ते बघा.
सो <laughs> तेव्हा तुझं विशेष अभिनंदन, तुला शुभेच्छा आणि माझी खात्री आहे का तू उत्कृष्ट काम केलंच असणार. आणि ऑफकोर्स साहेब तर आहेतच, साहेबांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेच. साहेब, आज तुम्हा तुमच्या मुख्यमंत्री शपथ घेतल्याला दोन वर्ष पूर्ण झाली, पण जे काम तुम्ही केलेलं आहेत ना ते दहा वर्षापेक्षा जास्त आहे. आत्ताच नुकताच मी त्या कोस्टल रोडने आलो इकडे आणि तो पाहत राहिलो मी का दोन वर्षात तो कोस्टल रोड उभा राहिलेला आहे. कमाल केली साहेब तुम्ही. Really I wish you all the best. आणि ह्यानी म्हटलं दहा वर्ष, मी म्हणतो तुम्ही आणखीन वीस वर्ष आमचे मुख्यमंत्री राहा आणि आमच्या या महाराष्ट्राला अगदी सुपरहिट करून टाका. चित्रपट तर होईलच सुपरहिट, तसं आपल्या राज्याला पण सुपरहिट करून टाका. स-, सर्वांना विशेष अभिनंदन. तुमचा पोस्टर डिझाईन पण उत्कृष्ट आहे, त्याबद्दल तुमचं विशेष अभिनंदन. आणि तो पोस्टर पाहूनच लोकांना वाटेल हा चित्रपट पाहावा आणि लवकरच तो रिलीज होतोय. त्या wish you all the best, the whole team. Thank you.
धन्यवाद महेशजी, धन्यवाद. हमें शुभेच्छा दीजिए.
Uh, मैंने फिल्म देखी नहीं, लेकिन मैंने इतना सुना है आनंद दिघे जी के बारे में और खुशी होती है कि इतने इतने अच्छे इंसानों के ऊपर फिल्में बन रही हैं. मैंने I just want to I just feel very honoured to be here today, to be a part of the celebration for the release of the second movie that's coming out on the ninth of August. And C M sir, Honorable C M sir, congratulations. दो साल हो गए आपको, पता भी नहीं चला, इतना <laughs> टाइम बीत जाता जल्दी.
लेकिन I'm just excited and it's so nice to see and hear good things about you performing the character. And it's very difficult to play real life characters and do justice to it. And whatever I've heard from everyone out here about your performance, it makes me want to see the part one first and then the part two. So all the best to the team, and uh, let's just keep doing work like this. Thank you so much.
Thank you Babu sir, thank you. नेहमीच कलाकारांच्या पाठीशी उभे राहणारे आणि ज्यांचं माझ्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे ते माझे आणि आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आशीर्वाद, यांच्या आशीर्वादाशिवाय काहीच होऊ शकत नाही. तर मी त्यांना विनंती करतो की तुम्ही या चित्रपटाला आणि साहिल मोशन आर्ट्स आणि झी स्टुडिओच्या वतीने मी संपूर्ण मीडियाचं मनापासून स्वागत करतो.
ए मोबाईल खाली घे रे.
थोडीशी गैरसोय होत असेल पण हा कार्यक्रम इथेच साहेबांच्या हस्ते मला करायचा होता, मान्यवरांच्या हस्ते करायचा होता, कारण या ठिकाणी वर्षा बंगल्याच्या या ठिकाणी गणपती गणपती स्थापन होतो, त्या गणपतीचा आशीर्वाद इथे आहे, म्हणून मला इथेच हा कार्यक्रम करायचा होता. बरोबर दोन वर्षापूर्वी याच दिवशी साहेबांनी मुख्य मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्याला बरोबर दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत. सगळ्यांच्या वतीने मी साहेबांना शुभेच्छा देतो, पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढची दहा वर्ष तरी साहेब तुम्ही मुख्यमंत्री राहा अशी गणपती बाप्पाच्या प्रार्थना करतो. मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही सुद्धा त्या पोस्टरचं अनावरण करावं. साहेब.
मोबाईल मोबाईल खाली घे रे. ए मोबाईल.
ते ते पड ते पड ते पड हे गाठ बांधायला.
ए मोबाईल, अरे थोडा खाली घे. ए भाई.
थोडा खाली ना.
ॲडजस्ट करू दे भाई, कंट्रोल कर.
धन्यवाद साहेब. मराठी इंडस्ट्री जिथनं सुरू होते आणि जिथे संपते, संपूर्ण भारतात जगभरात प्रदर्शित होणार आहे. आपण सगळ्यांनी उभं राहून एक फोटो काढूया.
ए मोबाईल, ए कॅमेरा खाली,
ए मोबाईल, ए मोबाईल,
मोबाईल,
अरे कॅमेरा स्टील खाली घे,
स्टील
खाली बस ना रे. लवकर काढून पाठी.
ए कॅमेरा,
अरे स्टील, ए योगेश, योगेश, thank you, धन्यवाद, thank you.
मीडियाला एक विनंती, नम्र विनंती, आज आपण काही प्रश्न उत्तर करूया नको, कारण ट्रेलर लॉन्चला काही उरणार नाही आणि ट्रेलर लॉन्च आपण खूप छान आणि उत्तम करणार आहोत. तुम्ही ट्रेलर बघून तुम्हाला उत्सुकता निर्माण होईल की या चित्रपटामध्ये काय बघायला मिळणार आहे. त्यामुळे आज आपण प्रश्नोत्तर करूया नको. धन्यवाद, आपण सगळे आलात, मनापासून.